नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. ज्या क्षणाची संपूर्ण बदलापूरकर वाट बघत आहे, पुन्हा एकदा तो क्षण आलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी कोण विराजमान झालेला आहे याची तुम्ही देखील वाट बघत होतात. अनेक असे चेहरे ओळखीचे आहेत, अनुभव देखील घेतलेला आहे आणि आज त्यांच्याशीच आपण थेट चर्चा साधणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे. दोन डिसेंबरला निवडणूक असणार आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी. मात्र यंदाच्या वर्षी तुमचं मतदान हे योग्य त्या व्यक्तीलाच झालं पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. नगराध्यक्ष पदासाठी यंदाच्या वर्षी सहा फॉर्म हे आलेले आहेत, सहा अर्ज आलेले आहेत. सहा अर्जांपैकीच एक अर्ज जो आहे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार म्हणजेच प्रियाताई गवळी मॅडम आज आपल्यासोबत असणार आहेत. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर न्यूज मध्ये. दोन टर्म नगरसेविका आणि माजी उपनगराध्यक्षा राहिलेले आहेत. बदलापूर शहराचा विकास जो आहे यंदाच्या वर्षी अनुभवी चेहऱ्यांच्या हाती असणार आहे की नवीन चेहऱ्यांच्या हाती, हे बदलापूरकरांना ठरवायचं आहे आणि त्यासाठी आजची ही मुलाखत अतिशय महत्त्वाची आहे. सुरुवात करूया मुलाखतीला. शिवसेना उद्धव बाळासाहेब वर्षी बदलापूरमधील नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत शहराचा कायापालट या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच येऊ द्या. लाईव्ह आहे, कुठलंही स्क्रिप्टेड मुलाखत नाहीये, त्यामुळे थेट जे काही जनतेच्या मनातले प्रश्न असतील आज न घाबरता तुम्ही विचारू शकता. आम्ही तुमच्याच साईडनी प्रश्न जे आहेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना विचारणार आहोत. पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
धन्यवाद.
कसं वाटतं आहे नगराध्यक्ष पदासाठी जे आहेत आपलं अर्ज देखील दाखल केलेला आहे, काय बोलाल?
खूप आनंद वाटतोय की आपल्याला परत एकदा संधी मला पक्षाने दिलेली आहे, तर त्यामुळे मी जास्तीत जास्त पक्षाचं नाव उंचावण्यासाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
सर्वात पहिले सुरुवात करण्याच्या अगोदरच मला तुम्हाला हे बोलावं वाटेल की आज आपण जर बघत असाल तर अनेक उमेदवार जे आहेत ते पक्ष प्रवेश करतायत, या पक्षातून त्या पक्षात. उमेदवारी नाही मिळाली की लगेच पक्ष प्रवेश होताना बघायला मिळतो. आपण किती वर्षांपासून जे आहे एकाच पक्षासोबत एकनिष्ठ आहात, याबद्दल काय बोलाल?
बाळासाहेबांचे चेले होतो मी, त्यांच्या हाताखाली आम्ही म्हणजे त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे आणि बरेच वर्ष आम्ही एकमेकांच्या बरोबर, बाळासाहेब इतके असायचे की सेनाभवनमध्ये आम्ही असे गोल खुर्च्या मांडून बसायचो. त्या तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर का पंच्याहत्तरपासून मी काम करते त्यांच्याबरोबर, तर त्यामुळे खूप बरं वाटायचं. त्यांचे विचार, त्यांच्या ज्या कल्पना होत्या त्या खूप सुंदर सुंदर असायच्या आणि इतकं म्हणजे एन्करेज करायचे प्रत्येकाला ते की नाही तू हे करू शकशील, तू कर.
कधी असं वाटलं का, कधी असं एखादा प्रसंग आला का की ज्या वेळेला पक्षातून दुसऱ्या पक्षात जाण्याचा विचार जरी आला असेल, असं कधी झालं का?
नाही, अजिबात नाही, अजिबात होणार पण नाही. झाला तर नाहीच, पण होणारही नाही कधी.
मुलाखतीच्या सुरुवातीलाच हा प्रश्न घेतला, कारण आजकाल आपण बघतोय, आम्ही सुद्धा एक लाईव्ह केला होता की जो स्वतःच्या पक्षाचे एकनिष्ठ राहू शकला नाही, खरंच तो बदलापूरकरांशी एकनिष्ठ राहील का? आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रियाताई गवळी यांच्याकडून मिळालेलं आहे. अर्थात अजून काही प्रश्न आहेत आणि ते जनतेच्या थेट जनतेमधून आलेले आहेत. दोन हजार पाच पासून जे आहेत आपण नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी जे आहेत काम केलेलं आहे. दोन टर्म आपण नगरसेविका म्हणून काम केलं प्रभाग क्रमांक नऊ म्हणून, तर त्या ठिकाणी आपण काय काय कामं केलेली आहेत?
कामं भरपूर केली, पण नगरसेवकांना मर्यादा आहेत कामांच्या. अशी मोठी कामं आपण नाही टाकू शकत. जेव्हा तिकडनं येतील त्यांना फक्त आपल्याला होयबा करायला लावतात, त्यामुळे ते जमत नव्हतं थोडंसं. आपल्याला जे लोकांना, वार्डातल्या लोकांना जे अपेक्षित होतं त्या अपेक्षा जवळजवळ पूर्ण केलेल्या आहेत.
नगराध्यक्ष पदासाठी आता संधी मिळते आहे, जर बदलापूरकरांनी पुन्हा एकदा तुम्हाला निवडून दिलं नगराध्यक्ष पदासाठी, तर बदलापूरमधली सर्वात पहिले कुठली समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार?
हॉस्पिटल अद्ययावत हॉस्पिटल नाही, म्हणजे गोरगरिबांनी जायचं कुठे? जे हॉस्पिटल आहेत तिथे तर इतक्या म्हणजे पैसे लोकांना भरावे लागतात की लाखाच्या लाखोच्या ह्याच्यातच भरावे लागतात त्यांना. तर त्यामुळे मग जमत नाही, सर्वसामान्य नागरिकांना ते जमत नाही. त्यामुळे तसं हॉस्पिटल असणं हे खूप अपेक्षित आहे सगळ्यांनाच. तर ते करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल.
हॉस्पिटलची सुविधा बरोबरच तुम्हाला असं वाटत नाही का की बदलापूरमध्ये पिण्याच्या पाण्याचं देखील खूप मोठ्या प्रचंड
हो, अर्थात, पण सगळ्यात ते महत्त्वाचं होतं. आणि पिण्याचं पाणी तर अगदी गरजेचंच आहे, ते तर पाहिजेच आहे. पण त्यामुळे रेन वॉटर हार्वेस्टिंग त्या प्रत्येक बिल्डिंगला कंपल्सरी रेन वॉटर हार्वेस्टिंग झालं पाहिजे, असं आपण करू शकतो, ते करू आपण. म्हणजे
राजकीय आपला जो प्रवास आहे तो गेल्या कित्येक वर्षांपासून आपण याच हिच्याशी बांधिलकी आहे आपली. राजकारणामध्ये दिवसेंदिवस भ्रष्टाचार बदलापूर शहरामध्ये देखील वाढत चाललाय, असं वाटत नाही का आपल्याला?
आहेच, बदलापुरात काय पुष्कळ ठिकाणी दिसतो आपल्याला. पण बाळासाहेबांनी शिकवलं शिवसेना, चार शब्द सांगितलेले आहेत त्यांनी, शिस्त, वचन, सेवा आणि निष्ठा. त्यामुळे त्या आधिपत्याखालीच आम्ही राहिलो की आम्हाला असं वाटत नाही कधी असं काहीतरी करावं, घ्यावं कोणाकडून काही, असं न घेता मी वॉर्डात इतकी लोकांची सेवा, खरोखर सेवा केली म्हणजे. तर त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मला साथ दिलेली आहे आणि अजूनही देतात.
पण शिवसेनेमध्ये देखील कुठेतरी आता गटबाजी बघायला मिळते आहे.
शेवटी माणसाचं स्वतःचं त्यांचं मन आहे, ते कसं असं माहीत नाही कसं घडू शकलं त्यांच्या हातून. पण ज्यांनी खरं बाळासाहेबांच्याकडे काम केलेलं आहे ना, ते असे नाही करू शकत. आणि बाळासाहेबांनी जाताना आपल्याला आव्हान दिलं होतं की आपल्या उद्धवला आणि आदित्यना सांभाळा आणि चांगला महाराष्ट्र घडवा. मग ह्यांना का असं सुचलं त्यांचं त्यांनाच माहिती.
अतिशय आपण जर बघत असाल या ठिकाणी तर खूप असे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. शिवसेना म्हटलं की तीन नावं सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती बदलापूरकर सध्या खूप जास्त कोड्यामध्ये आहेत की नेमकं मतदान जे आहे ते त्यांनी कोणाला केलं पाहिजे. फ्रेम जरा मोठी करा. तर मतदान जे आहे नेमकं कोणाला केलं पाहिजे याच्याच संग्रह जो आहे बदलापूरकरांमध्ये होतोय. नगराध्यक्ष पदासाठी एकूण सहा फॉर्म यंदाच्या वेळेस आलेले आहेत बदलापूर शहरामधून. तर आपल्याला माहिती असेल आपले विरोधी कोण कोण आहेत ते. सर्वात पहिले जर आपण बघितलं तर भाजपा पक्षाकडून आपल्याला रुचिताताई घोरपडे जे आहेत त्या बघायला मिळत आहेत. नंतर बलाढ्य पक्षाकडून आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून वीणाताई आहेत. एका साईडला आपल्याला आस्था मांजरेकर देखील आहेत, आम आदमी पार्टी, बहुजन सॉरी वंचित आघाडीकडून देखील काही महिला आहेत. तर काय वाटतं ही आव्हान आपण कसं स्वीकारताय?
वंचितचा फॉर्म बाद झालाय, त्या नाहीच आहेत.
ओके,
से आपल्या मनसेतर्फे आहेत त्या, त्या चेंदवणकर म्हणून त्या आहेत.
हा बरोबर. संगीताताई चेंदवणकर त्या अपक्ष लढतायत सध्या.
हो, आता तिला अपक्ष आहे. हो हो,
हा बरोबर. तर काय वाटतं, आव्हानात्मक वाटतायत हे काय?
काहीच नाही, आव्हान नाही वाटत मला. कारण कारण काय माहिती का, हे माझ्या समोरच सगळे आहेत. म्हणजे त्यांनी माझ्यात वावरलेले, मी त्यांच्यात पण वावरले. त्यांच्या प्रत्येकाच्या स्वभावाचे काचकळगे मला माहिती आहेत. त्यामुळे त्यांचे माझं मग माझं आव्हान त्यांना वाटत असेल, मला त्यांचं आव्हान नाही वाटत.
म्हणजे हा कुठेतरी अनुभव बोलतो आहे असं वाटतंय.
हा हा माझा अनुभव बोलतो की मला नाही वाटत की त्यांना असं वाटत असेल मला, त्यांना हे माझं आव्हान आहे की ते नाही, माझं नाही त्यांना वाटत.
पण दोन टर्म जे आहेत, सत्ता आपल्या हातात होती, आपण करू शकत होतात, खूप काही करू शकत होतात.
हो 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 हो
आपल्याला वाटतं का की जेवढं टाइम आपल्याला बदलापूरकरांनी दिला, वेळ आपल्याला दिला, आपण तेवढं काम बदलापूरकरांसाठी केलेलं आहे असं वाटतं का?
हो हो वाटतंय मला, मी केलेलं आहे, पण ते वॉर्डापुरतं झालं. मला संपूर्ण शहरासाठी करायचं होतं आणि ते नियम आहे मला करता आलं. वॉर्डापुरतं कुणी करतो, पण आपण शहरासाठी
यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशाची निवडणूक आहे असं देखील बोललं जातंय. दोन्ही बलाढ्य पक्ष आहेत, आपल्याला काय वाटतं आपण ही निवडणूक कशाच्या जोरावर जिंकू?
लोकांवरती आहे. पैसे घ्यायचे नाही घ्यायचे त्यांचा मानस येतो, पण पैशाने सगळंच नाही होत. ते थोडंसं सुज्ञ आहे आपला मतदार जो आहे तो सुज्ञ आहे, ते विचार करतील ना की आपण काय करायला पाहिजे, कुठे मत द्यायला पाहिजे. जे बाळासाहेबांच्या विचारांनी जे प्रेरित होते ते तर नक्कीच विचार करणार की आपण काय करायला पाहिजे, कोणाला निवडून द्यायला पाहिजे, नक्की विचार करतील लोक.
बाकीचे जे विरोधी पक्ष आहे ते त्यांची कामं सांगतायत की आम्ही हे केलं, आम्ही पाण्याच्या टाक्या बांधल्यात, आम्ही कोविडमध्ये जनतेला मदत केली, आम्ही हे केलं ते केलं.
ते तर सगळ्यांनी केले, ते कर्तव्य होतं त्यावेळेस.
तुम्ही तुम्ही असं काय सांगणार?
त्या अशी जर आपत्ती आली तर करणं प्रत्येकाचंच कर्तव्य आहे की बुवा आपल्या ती संपूर्ण राज्यावर आपत्ती आलेली होती, त्यामुळे ते करणं प्रत्येक प्रत्येक नागरिकाचं पण ते कर्तव्य होतं, त्यामुळे ते करणारच आहोत आपण. पण ते आता विजेचा पण प्रश्न मोठा आहे. म्हणजे आपण प्रत्येक कार्यालयावरती सोलर सिस्टम बसवली तर तो एक प्रश्न थोडासा मार्गी लागेल की राज्याची जी आपली लोकांच्या पैशातूनच आपण ती बिलं भरतोय, त्यांच्या टॅक्समधून ती आपण बिलं भरतो. तेच आपण प्रत्येक कार्यालयावर म्हणजे सरकारी जेवढी कार्यालय आहेत त्याच्यावरती जर आपण सोलर सिस्टीम केली तर ते पैसे वाचतील, अजून काहीतरी चांगलं कार्य करायला मिळेल आपल्याला त्याच्यातून. म्हणून ती एक मानस आहे. महिलांची सुरक्षा किंवा महिलांसाठी आपल्याला हे करायचं आहे ती त्यांना रोजगार ते तर अतिशय गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी त्यांना कितीतरी सामान्य महिला अशा आहेत की त्यांना गरज आहे पण काय जाऊ शकत नाही ना, अपडाऊन करू शकत नाहीत. एक तर गाड्यांना एवढी गर्दी वगैरे, मग अपडाऊन नाही, त्यांना जसं घरी बसून काहीतरी करता येईल का, मग ते आपण त्यांचं त्या त्यांना ठरवू शकत नाहीत. प्रत्येकजण काय सगळ्यांना तेवढंच हे नसतं. मग जर आपण आपल्या नगरपालिकेतर्फे जर त्यांना काहीतरी असा रोजगार मिळवून दिला, त्यांना तसे कोर्सेस दिले तर ते नक्की करतील आणि त्यांच्या संसाराला हातभार लावतील.
कालच आम्ही एक मुलाखत घेतली पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, जे आम आदमी पार्टी आहे त्यांच्या नगराध्यक्ष जे आहेत आस्थाताई मांजरेकर, तर यांनी असं घोषणा केलेली आहे की तुम्ही ऐकलंच असेल, टॅक्स फ्री जे आहे ते जनतेला टॅक्स फ्री करणार आहे, घरपट्टी जी आहे ती घरपट्टी माफ करणार आहेत. तर अशी काही धोरणं आपणही जनतेला आश्वासित करणार आहात का?
नाही, जे अशक्य आहे ते कशासाठी बोलायचं? अशक्य असेल ते आपण बोलायचंच नाही. तर टॅक्स फ्री होऊ शकतच नाही, कारण ती काय मुंबई नाही. मुंबईत कसे मोठमोठे टोलेजंग इमारती आहेत, तर तिकडे काय पाचशे स्क्वेअर फुटाच्या आतमध्ये टॅक्स फ्री आहे, चालू शकतं. पण आपल्याकडे शक्यच नाही तेवढं. त्यामुळे ते नको ते आपण आश्वासनं लोकांना द्यायची नाहीत. म्हणजे खोटी आश्वासनं द्यायच्या नंतर म्हणायचं का नाही नाही आता मला नाही जमलं ते.
तुमच्या साईडने तुम्ही खरी अशी आश्वासनं कुठली देणार आहात जनतेला मग, की ही आश्वासनं आम्ही देतो आणि ती आश्वासनं देखील पूर्ण होतील? कारण बघा, बदलापूर शहराचा आपल्याला वाटतं का खऱ्या अर्थाने विकास झालेला आहे असं वाटतं?
नाही झालेला, नाही झालेला. जो अपेक्षित आहे लोकांना, जो अपेक्षित आहे तो विकास झालेला नाही. आणि व्हायची खूप इच्छा आहे याची की आपण निदान त्यांना दिशा तरी नक्की देऊ.
कुठला विकास व्हायला पाहिजे होता आणि तो विकास थांबलेला आहे अजून.
म्हणजे पुष्कळच अशा विषय घेता येतील आपल्याला. तसे एकतर गाड्यांचे, ट्रेनचे खूपच लोकांचे हाल होत आहेत, त्यामुळे बसेस चालू करता येतील आपल्याला. ते ते एक आपल्याला अपेक्षित आहे, लोकांना अपेक्षित आहे की बस सेवा जर मिळाली तर अजून त्यांना चांगलं होईल ते. आणि दुसरं म्हणजे रोजगार एक आहे. नंतर आपल्या तरुणांसाठी चांगले चांगले आपण कोर्सेस देऊ शकतो त्यांना. त्यांच्याकडे आपल्याला हे पण नाही की त्यांना व्यायाम वगैरे करण्यासाठी सुद्धा आपल्याकडे काहीच सोय नाही. म्हणजे व्यायामशाळा आहेत पण ते पैसे भरून आहेत. मग त्याच्यासाठी आपल्याला त्यांना जर आपण सरकारतर्फे म्हणजे आपल्या नगरपालिकेतर्फे जर दिलं तर
तुम्ही बदलापूर शहरामध्येच, म्हणजे मला तर हा प्रश्न माहिती आहे पण तरी पण जनतेसाठी, बदलापूर शहरामध्ये साधारणतः किती वर्षापासून तुम्ही वास्तव्यास आहात?
मी साठपासून आहे, साठपासून इकडे.
छान. तर तुम्हाला बदलापूर शहरामध्ये एकच जो हा खेडेगाव असल्यापासून
म्हणजे अगदी खेडेगाव असल्यापासून आहे. बदलापूर गावच होतं तेव्हा ते, पण अतिशय सुंदर होतं ते.
सुंदर.
आणि प्रत्येक माणूस एकमेकांना ओळखत होता. रस्त्याने चालताना म्हणा, ही डॉक्टरांची मुलगी चालली, हा अमक्याचा मुलगा चालला, असं एकमेकांना ओळखत होते आणि ते आपुलकी वाटत होती एकमेकांबद्दल. आता शहरीकरण झालं, प्रत्येकजण लांब गेला एकमेकांपासून.
तुम्ही गेल्या कित्येक वर्षापासून बदलापूरमध्ये आहात. तुम्हाला माहिती आहे बदलापूरमध्ये एकच स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल आहे.
हो,
आतापर्यंत बदलापूरमध्ये किती उड्डाणपूल व्हायला पाहिजे?
कमीत कमी दहा. त्याची ठिकाण पण आहेत, पण आता सगळी मी ओपन नाही करू शकत. बघू आपण नंतर.
तुमच्या आता सत्ता आल्यावरती यावरती काही विचार करणार का?
अर्थात तो विचार करूनच सगळं काढलेत मी मुद्दे ते, की आपण हे करू शकतो जर आपण मनात आणलं आणि कुठून फंड आणायचा, कसं करायचं, हे सगळं योजून ठेवलेलं आहे. ते काय आपल्या बदला.
बदलापूरमध्ये महिलांसाठी कुठल्याही परिसरामध्ये आपण गेला तर शौचालय नाहीये, त्या संदर्भात आपण कधी काही विचार केला आहे का?
हो हो, अर्थातच ते तर पाहिजेच. प्रत्येक म्हणजे सांगू का, साधारण आपलं हायवे वगैरे जरी धरले ना तर तिथे सुद्धा गरज असते की स्वच्छतागृहांची.
स्वच्छतागृहांची. बरोबर
म्हणजे महिलांना काय, कुणाला, पुरुषांना पण, सगळ्यांनाच गरज आहे त्या गोष्टी.
बरोबर. या आहेत मूलभूत सुखसुविधा, मात्र बदलापूरकर अजूनही या गोष्टींपासून वंचित आहे. आणि आपण बोलतो की बदलापूर शहराचा विकास हा होत चाललाय आणि स्वतः नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आहे म्हटल्यावरती जर आताच आपण त्यांच्याकडनं ही आश्वासनं घेतली तर होऊ शकतं की जर तुम्ही नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्या तर आम्ही तुम्हाला जाब विचारू शकतो की मॅडम हे कधी होणार आहे तसं.
हो हो हो, जास्तीत जास्त लवकरात लवकर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
स्मशानभूमी बदलापूर शहरामध्ये
स्मशानभूमीचा तर इतका जटिल प्रश्न आहे की त्या दिवशीच आम्ही गेलो होतो तिकडनं, तर अठरा बॉडीज लाईनमध्ये होत्या, अठरा. म्हणजे कसं काय लोक, म्हणजे मरण सुद्धा सोपं नाही झालेलं. तर ते तिथे लक्ष झालं पाहिजे. तसं त्यांनी मागे केलं होतं कॅमेरा वगैरे आमच्या तिकडनं की आपण लांबून असं बघू शकतो, पण ते सगळी सिस्टीम बंद झालेली आहे. त्यामुळे त्याचा काहीच उपयोग नाही. त्याच्यावरती मेंटेनन्स नाही ठेवलेलं आहे. मेंटेनन्स ठेवलं असतं ना तर ते चांगलं राहिलं असतं, पण न सुरुवात करतात आणि नंतर दुर्लक्ष करतात. तर तसं होता कामा नये, ते ते जपण्याचा प्रयत्न करेन.
नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्याच्या नंतर तुमचा जे काही व्यवहार असणार आहे पालिकेसोबत असणार आहे. असं बोलतात की ही फक्त पैशांची निवडणूक आहे आणि आता एकदा निवडून आलो की जनता बोलत असते. या संदर्भात आपण काय करणार आहात?
असं ज्याचा त्याचा प्रश्न येतो. कारण मी दहा वर्ष नगरसेवक होते, मी सामान्य घरात राहते, कुणीही जाऊन माझं घर बघून यावं, कुणीच म्हणणार नाही की नगरसेविकेचं घर इतकं चांगलं.
आपल्याकडे किती गाड्या आहेत?
एकही नाही, एकही नाही,
फोर व्हीलर, बंगलो आहे, काय आहे?
नाही, साधं घर आहे.
One B H K, two B H K?
साधं म्हणजे एकदम To be H K आहे, पण एकदम साधं बैठं घर आहे असं
तुमच्याकडे फोर व्हीलर नाही, एसी गाडी नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
मग तुम्ही दोन टर्म नगरसेविका राहिला होतात, तर तुम्ही काही भ्रष्टाचार केला नाही, तुम्ही घरं भरली नाही?
करू शकले नाही आणि शकणार पण नाही, केलाही नाही तेव्हा. तेव्हा जर केला असता तर मोठ्या बंगल्यात राहिली असती किंवा कुठेतरी मोठ्या फ्लॅटमध्ये राहू शकले असते. पण तशी इच्छा पण कधी झाली नाही की आपण काहीतरी घ्यावं आणि मोठा बंगला बिंगला बांधावं, असं कधी वाटलंच नाही मला. त्यामुळे तो प्रश्नच नाही.
अतिशय आपण जर बघत असाल तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याकडे एसी गाडी नाही ना तुमच्याकडे?
कोणतीच नाही, नाही.
पक्का नाही ना?
नक्की कोणाला विचारा, कोणी सांगतील.
बदलापूरकरांनो, हा आहे चेहरा तुमच्या समोर. नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्याकडे एसी गाडी नाहीये. मेन म्हणजे साधारण घरामध्ये राहतात, टू बी एच के फ्लॅटमध्ये, आणि दोन टर्म नगरसेविका राहिलेले आहेत. आपण कित्येक वेळेला असं बोलतो की जे नगरपालिकेची ज्यांची बांधिलकी असते ते तिथून कॉन्ट्रॅक्ट घेतात. तुम्ही अशी काही ठेकेदारी पदाचे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात का?
नाही नाही, कोणीच नाही माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट घ्यायलाच कोण नाही करत. त्यामुळे
म्हणजे तुम्हाला जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही फक्त जनतेसाठीच आता काम करणार, जनतेसाठी रस्ते बांधणार, जनतेसाठीच काम करणार.
जनतेसाठी बस बस. हो, जनतेसाठीच करणार, त्यांच्यासाठीच तर राहिली नव्हती.
पक्षाबद्दल काय बोलाल?
पक्ष म्हणजे मी अक्षरशः परमेश्वरासारखं मानते. हा पक्ष माझा परमेश्वर आहे. म्हणजे जी माझी त्यांच्याबद्दल श्रद्धा आहे ना, तिला तोड नाही आहे. त्यामुळे मी काय दुसरं जास्त त्यांच्याबद्दल बोलूच शकत नाही. मी त्या पक्षासाठीच मी प्रत्येक वेळेस झटत राहिले, प्रत्येक वेळेस हेच करत राहिले की नाही, पक्ष आहे तर मी आहे, त्या चार अक्षरांमुळे मी आहे. जी माझी आज लोकांमध्ये ओळख आहे, इमेज आहे, ते फक्त शिवसेना या चार अक्षरांमुळे. त्यामुळे पक्ष जास्तीत जास्त महत्त्वाचा आहे मला.
आम्ही बघतोय की बाकीचे जे पक्ष आहेत त्यांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरला नगरपालिकेमध्ये.
त्याचं उत्तर आपल्या शहर प्रमुखांनी दिलं होतं की आम्हाला शो करायचाच नाहीये, आम्ही जे आहोत ते आपल्या शिवाजी महाराजांचे चेले ना, तर त्यामुळे त्यांनी कसे गनिमी काव्याने केलेत सगळे, तसंच करणार आम्ही सुद्धा.
बरोबर, त्याच्याबद्दल तुम्हाला काय
नुसता शो करून काय करणार
काय वाटतं, किती मतांनी विजय होईल, काय होईल, काय वाटतं?
असं नाही सांगू शकत, पण जिंकण्याचा आटोकाट प्रयत्न
पण तुमच्या पुढे बलाढ्य पक्ष आहेत, वीणाताई म्हात्रे आहेत, रुचिताताई घोरपडे आहेत.
असू दे ना, जनता सुज्ञ आहे ना, पण असू दे, मला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाहीये की त्या खूप पैसेवाले दोन्ही पक्ष, दोन्ही जे पार्ट्या ते श्रीमंत आहे ते मलाही माहिती आहे.
तुम्ही ज्येष्ठ आहात, चिखलफेक करून उत्तर देणार आहात की आशीर्वाद देऊन उत्तर देणार आहात?
नाही नाही, आशीर्वादच देईन मी. मी चिखलफेक करूच शकत नाही, कारण दुसऱ्याकडे आपण एक बोट दाखवायचं आणि मग लोकांनी नंतर आपल्याला हे करायचं, त्याच्यापेक्षा मी काय करणार आहे ह्याला ह्याला मी जास्त महत्त्व देते. त्यांनी काय केलं काय करणार हे मला माहीत नाही, त्याच्याशी मला काही हे नाही, फक्त मला काय करायचं ते मी नक्कीच करून दाखवेन.
नक्कीच.
थोडक्यात जर आपण बघत असाल तर असं कुठेतरी बोलले जातंय की उबाठा जो पक्ष आहे आपला कुठेतरी आता लुप्त पावत चाललेला आहे बदलापूर शहरामधून. दोन ते तीन पक्ष जे आहेत तेच फक्त त्यांची पावर दाखवतात, शक्ती दाखवतात आणि तेच पुढे त्यांना बघायला मिळतात. तर येत्या काळामध्ये तुम्हाला वाटतं का की जर तुमची सत्ता आली तर इकडे कल येईल?
नक्की आम्ही नक्कीच पक्षाला उभारी देण्याचाच प्रयत्न करणार, कारण लोक तरुण पिढी जी आहे ना ही प्रलोभनांकडे धावते. तसा जे जे मूळ आहेत ना ते अजिबात हलणार नाहीत जागेवरून. असे कितीतरी लोक आहेत, फक्त त्यांच्या भीतीने येत नाहीत. असे कितीतरी लोक आहेत की त्यांना यायचं आहे आपल्याकडे, पण नको, मग आम्हाला अडवतील, आम्हाला बोलतील, असे पण बोलणारे लोक आहेत. तर आम्ही म्हणतो हरकत नाही, तुम्ही येऊ नका, पण आपल्या पक्षाकडे लक्ष असू द्या, असंच आम्ही प्रत्येकाला सांगतो.
मग आता प्रचार कसा करणार आहात?
आणि
अगदी थोडे दिवस राहिलेले आहेत, पंधरा दिवस राहिलेले आहेत, बाकीचे पक्ष जोरदार प्रचार करतात, आपण कशा पद्धतीने?
आमचाही चालू आहे, पण आम्ही पण करतो. आमचे सगळे जे नगरसेवक आहेत की आमचे कार्यकर्ते आहेत ते खरोखर मेहनतीने करतायत सगळं.
थोडक्यात काय सांगाल बदलापूरकरांना यंदाच्या वेळेस मतदान प्रक्रियेसाठी आणि तुमच्यासाठी कशा मतं मागण्यासाठी काय काय बोलाल यंदाच्या वर्षी बदलापूरकरांना?
विचार करून मतदान करा हेच बोलणार मी त्यांना, की बघा तुम्ही विचार करा की आपण कुठे केलं तर आपल्याला व्यवस्थित पुढे आपल्याला काय चांगलं मिळेल ह्याचा मतदार विचार करणारच आहेत. पण तरी मी आवाहन करते की खरोखर विचार करूनच मतदान करा.
तुम्ही शिवसेनेचा जो आहे, आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला तुम्ही छान बोलून दाखवत होता, त्याबद्दल स्पष्टीकरण देता. तसं आम्हाला सांगा की नेमकं शिवसेना म्हणजे तुमच्या तुम्ही कशा दृष्टिकोनाने शिवसेनेला बघतात?
सांगितलं मगाशी की शिवसेनाला मी एक परमेश्वर स्थान दिलेलं आहे, कारण बाळासाहेबांनी सांगितलं शिस्त, वचन, सेवा आणि निष्ठा हे जे आम्हाला तेव्हा त्यांनी सांगितलं, हे बाळकडू आम्हाला दिलेलं. त्यामुळे नुसतंच आपलं आलो इथे मजा केली, चार दिवस निघून गेलो, परत ती दुसऱ्या पक्षात गेलो, असं आमच्यात तरी कोणाच्यात होणार नाही आहे. ज्याने बाळासाहेबांनी जे सांगितलं आम्हाला की उद्धवना सांभाळा, बा आदित्यना सांभाळा, ते त्यांना काय त्यांचे बाळ नव्हते ते की बाबा त्यांना आता आम्ही <laughs> हलवून जागा करणार असं काय नाही. त्यांना सांभाळा म्हणजे आपण महाराष्ट्राचा विकास करा, त्यांच्या त्यांच्या शब्दाच्या त्यांच्या विचारांच्या जर चाललात तर आपल्या राज्याचा विकास होऊ शकतो, राज्याचं चांगलं काहीतरी घडेल, असं म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही सांभाळा.
आपली उमेदवारी जी आहे ऐन वेळेवरती, म्हणजे काही वेळेवरतीच झाली, दहा पंधरा दिवसात साधारणतः आपलं हे चाललं. काही वाद चालू होते पक्षामध्ये की नेमकं काय होतं?
नाही नाही वाद वगैरे काहीच नव्हतं.
कारण खूप वेळेला आम्हाला असं ऐकायला आलं की नगराध्यक्ष पदावरती दुसरे कोणी विराजमान होणार आहेत आणि मग अचानक तुमचं नाव पुढे आलं.
माझंच नाव होतं अगोदर, पण त्यांनी इच्छा बोलून दाखवली. पण आमच्या पक्षाने फक्त तिला एकच अट घातली होती की तू मशाल चिन्हावरतीच लढ, तर तुला आम्ही उमेदवारी देतो. आणि आमची तयारी होती, पण ते त्यांनी अमान्य होतं. आम्हाला वाटणारच ना की आपल्या पक्षाचं असावं.
मग तेच तुमच्या आता विरोधी म्हणून उभे आहेत, मग काय वाटतं?
कशाला तिच्याबद्दल मला काहीच वाटणार नाही, मला माझा कॉन्फिडन्स आहे, त्यामुळे मी दुसऱ्याला काय वाटतं तेच नाही.
काहीच नाही. स्वतःची स्पर्धा स्वतःशीच ठेवलेली आहे.
हां, मी बस मी माझी स्पर्धा माझ्याशी.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. अगदी साधारणतः सर्व जे काही प्रश्न होते जनतेचे, थेट प्रश्न जे आहेत आपण नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रियाताई गवळी यांना विचारलेले आहेत. आणि दोन हजार पाच दोन दोन हजार दहा जे आहेत आपण बघितलं, त्यांनी अनेक असे कामं जे आहेत नगरसेवक पदावरती विराजमान झाल्यावर केली. त्यानंतर उपनगराध्यक्ष असताना देखील अनेक अशी कामं केलेली आहेत. यापुढे देखील खूप काही कामं जी आहेत, जसं की पूल बांधणार आहात ना तुम्ही?
अर्थात आम्ही ठरवलेत ती ठिकाणं सुद्धा.
नगराध्यक्ष पदाची पहिलीच मुलाखत आहे आपली आणि त्याचमुळे आपण पहिले पूल पाहिजे आपल्याला, एक ईस्ट आणि वेस्टला जोडणारा पूल पाहिजे आहे म्हणून विचार.
पुन्हा ट्रॅ ट्रॅफिक जास्त होते, रिक्षावाल्यांसाठी वेगळी व्यवस्था करणार, ट्रॅ पा पार्किंगसाठी पार्किंगसाठी व्यवस्था करावी लागेल आम्हाला.
पाच जणांकडनं पाच पूल घेतला.
ते सगळं आम्ही मुद्दे आम्ही काढलेले आहेत सगळे, त्याप्रमाणे आम्ही नक्कीच करणार आणि जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करणार.
तर बदलापूरकरांनो, मूलभूत ज्या सुखसुविधा आहेत ते तुम्हाला कोण देऊ शकतं ते तुम्ही नक्कीच ठरवा. आश्वासनांना बळी पडू नका आणि जे काही प्रतिक्रिया असतील नक्कीच देत चला. बदलापूरचा नागरिक सुज्ञ आहे. यंदाच्या वर्षी नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची की अनुभवी चेहऱ्यांना संधी द्यायची हे तुम्ही ठरवा आणि दोन तारखेला योग्य त्या व्यक्तीलाच मतदान करा आणि बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.